पंचक्रोशीतील समस्त जनतेस कळवण्यात अत्यंत आनंद होतो की वैकुंठवासी गुरुवर्य संत शंकर बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह, सुवर्ण महोत्सव, भव्य दिव्य श्रीमद भागवत कथा व ज्ञानेश्वरी पारायण ज्ञानयज्ञ सोहळा श्री क्षेत्र कोळेश्वर संस्थान, कोळघर येथे भव्य दिव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी सदरील कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. 18 एप्रिल 2025 शुक्रवार रोजी सायंकाळी 8:30 ते 10:30 वाजेपर्यंत हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे, आळंदी देवाचे यांचे सुश्राव्य हरिकीर्तन होईल. दिनांक 19 एप्रिल 2025 शनिवार रोजी श्री हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख, समाज प्रबोधनकार यांचे सायंकाळी 5 ते 7 कीर्तन होईल. दिनांक 20 एप्रिल 2025 रविवार रोजी सायंकाळी 7:30 ते 8:30 वाजेपर्यंत श्री हरिभक्त पारायण संदीपान महाराज हसेगावकर, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था अध्यक्ष, आळंदी देवाची यांचे कीर्तन होईल. दिनांक 21 एप्रिल 2025 सोमवार रोजी सायंकाळी 7:30 ते 8:30 वाजेपर्यंत श्री हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज घुले, गाथा मंदिर अध्यक्ष, देहू यांचे कीर्तन होईल. दिनांक 22 एप्रिल 2025 मंगळवार रोजी सायंकाळी 7:30 ते 8:30 वाजेपर्यंत श्री हरिभक्त पारायण रामेश्वर महाराज शास्त्री, अध्यक्ष, वारकरी प्रबोधन महासमिती, मुंबई यांचे कीर्तन होईल. दिनांक 23 एप्रिल 2025 बुधवार रोजी सायंकाळी 7:30 ते 8:30 वाजेपर्यंत श्री हरिभक्त पारायण बाळू महाराज गिरगावकर, रामायणाचार्य यांचे कीर्तन होईल. दिनांक 24 एप्रिल 2025 गुरुवार रोजी सायंकाळी 7:30 ते 8:30 वाजेपर्यंत श्री हरिभक्त पारायण संजय महाराज पाचपोर, गौसेवक यांचे कीर्तन होईल. दिनांक 25 एप्रिल 2025 शुक्रवार रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत हरिभक्त पारायण महंत रामगिरी महाराज, मठाधिपती, सरलाबेट यांचे काल्याचे कीर्तन होईल व नंतर महाप्रसाद होईल. 19 एप्रिल 2025 पासून दररोज दुपारी 1 ते 5 परमपूज्य गोवत्स श्री राधाकृष्णजी महाराज यांच्या अमृतमय वाणीतून श्रीमद भागवत कथा होईल. स्थळ: श्री क्षेत्र कोळेश्वर संस्थान, कोळघर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.